पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम आदिशक्ती मुक्ताबाई की जय. आज मोक्षदा एकादशीच्या निमित्ताने सर्व वारकरी मंडळींना सर्वांना हार्दिक शुभेच्छा आहेत. असारे दुर्ग संसारे षटपदी मोक्षदायिनी. असार असलेल्या आणि दुर्ग असलेल्या संसारामध्ये सहा गोष्टी मुक्ती देणाऱ्या आहेत. त्यामध्ये gita, एकादशी, विष्णू आणि गाय, तुलसी आणि विप्र या सहा गोष्टी आपल्याला मोक्ष आणि मुक्ती देणाऱ्या आहेत. त्यामध्ये गीतेचं वर्णन आहे. आज gita jayanti आहे. gita जयंतीच्या निमित्ताने gita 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 वाचेचे म्हणती नाही पुनरावृत्ती तया नरा, असा एक ग्रंथ आहे gita, ज्या ग्रंथाचं अध्ययन केल्यामुळं, ज्या ग्रंथावर ज्ञानोबारायांनी भाष्य केलं आणि म्हणतो श्रेष्ठ ग्रंथ आहे. गीतालंकार नाम ज्ञानेश्वरी ब्रह्मानंद लहरी प्रगट केली. संसारामध्ये आसक्त असलेल्या जीवांना संसारी आसक्त माया मोहरत ऐसे जे पतित तारावया तोहा महाराज ज्ञानेश्वर माऊली जेने निगमवल्ली प्रगट केली. नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी एक तरी ओवी अनुभावेवी. या न्यायाने ज्या गीतेवर ज्ञानोबारायांनी भाष्य केलं ती gita अर्जुनाकरता भगवंतानी सांगितली असलं तरी एकाकरता सांगितली, पण अनेकांचा उद्धाराकरता कारण ठरलं. अर्जुनाचे व्याजे gita प्रकाशोनी श्रीराजे संसारा एवढे ओझे फेडिले जगाचे, असा आज गीतांजलीचे पर्वकाळ आहे. आज एकादशी आहे आणि सोमवार आहे. सर्व पा पर्वकाळ एकत्र आल्यामुळं या पर्वकाळाच्या सर्वांना वारकऱ्यांना शुभेच्छा आहेत. श्री संत मुक्ताई संस्थान, श्री क्षेत्र मुक्ताईनगर, पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.